एक मर्डर झाला, त्या ठिकाणी एक टॅग सापडला. या टॅगवरून पोलिसांनी पनवेलमधील एका हत्येचा पर्दाफाश केला होता. तेच प्रकरण आज आपल्याला बघायचं आहे. तारीख आहे बावीस मे दोन हजार चोवीस, वेळ आहे दुपारची साधारण चार वाजताची. रायगड जिल्ह्यातील पेण तालुका आहे, त्या ठिकाणचा गोवा मुंबई राष्ट्रीय महामार्ग आहे आणि या ठिकाणी panvel पोलिसांना एक फोन येतो. एक मृतदेह त्या ठिकाणी सडलेल्या अवस्थेमध्ये खड्ड्यामध्ये पडलेला होता. फोन करणारा व्यक्ती जो आहे तो पेण या ठिकाणी राहणारा होता आणि त्यांनी मोटारसायकलवरून आंबिवली फाटा या ठिकाणी जात असताना त्यांना काही दुर्गंधी आली आणि त्यांनी तो मृतदेह पाहिला. पोलीस आता घटनास्थळी पोहोचलेले आहेत. या ठिकाणी अत्यंत म्हणजे असह्य अशा पद्धतीची दुर्गंधी येत होती. मृतदेह तीस चाळीस वर्षाचा एका पुरुषाचा होता आणि तो प्लॅस्टिकच्या गोणीमध्ये गुंडाळण्यात आलेला होता. त्याचबरोबर ती रक्तानं माखलेली उशी होती, ब्लँकेट होतं आणि जॅकेट होतं. तो मृतदेह पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेमध्ये होता, चेहरासुद्धा सडलेल्या अवस्थेमध्ये होता. मृताची ओळख पटवणं अवघड होतं. मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला आहे, पंचनामा केलेला आहे. मृत्यू साधारण तीन चार दिवसापूर्वी झालेला असावा असं म्हणजे प्रथमदर्शनी वाटत होतं. आता पोलिसांनी त्या मृतदेह आणि त्याच्या आजूबाजूला काही पुरावे वगैरे सापडतात का ते पाहिलेलं होतं. त्या ठिकाणी गोणी होती, त्यानंतर उशी, ब्लँकेट, जॅकेट वगैरे हे पुरावे म्हणून जमा करण्यात आले. त्याचबरोबर ती त्या व्यक्तीची ओळख पटेल असं मात्र तिथं काही सापडलेलं नव्हतं. बॉडी जी आहे ती पोस्टमॉर्टमला शासकीय रुग्णालयात पाठवलेली आहे. हा एक ब्लाइंड मर्डर होता, एक आंधळा खून होता. पोलिसांनासुद्धा हे एक आव्हानात्मक होतं. ओळख पटवणं आणि त्यानंतर आरोपीला शोधणं हे फार मोठं काम होतं. पण पोलिसांनी या बाबतीमध्ये त्यांना ऑलरेडी अनुभव होता आणि त्यामुळे छडा लागेपर्यंत ते काही याचा पाठपुरावा सोडणार नव्हते. या प्रकरणामध्ये सुद्धा असंच झालेलं होतं. पोलिसांनी अज्ञात व्यक्तीच्या हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला, त्या दृष्टीनं तपास करण्यात आला किंवा तपास सुरू झाला. अतिशय बारीक सारीक गोष्टीसुद्धा पोलिसांनी विचारात घेतलेल्या होत्या. तपासाच्या दरम्यान मृतदेह ज्या गोणीमध्ये होता त्या गोणीवरती बिग साडी बाजार असा टॅग आढळलेला होता. त्यानंतर पोलिसांनी त्या टॅगवरून त्या दुकानाचा, मॉलचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यासाठी अनेक पथकं तयार करण्यात आली आणि पथकं कामाला लागली. panvel आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये बिग साडी बाजार असं कोणतं दुकान आहे का किंवा असं कोणतं काय म्हणजे टॅग असेल अशा पद्धतीची गोष्ट कोणती आहे का, तर त्याची माहिती घेतली आणि त्यानंतर पोलिसांना बिग साडी बाजार नावाचं एक दुकान मिळून आलेलं होतं आणि ते panvel या ठिकाणचंच होतं. मात्र दुकानात जाऊन मयत व्यक्तीबद्दल काही माहिती मिळेल का याच्यामध्ये मात्र मनात शंका होती. कारण दुकानामध्ये गेलं आणि मग फोटो जरी दाखवला तरी पण त्या मालकाकडे ह्याबद्दलची माहिती असेलच असं नाही, तरीसुद्धा पोलीस त्या ठिकाणी गेले, कारण अनेक हजारो ग्राहक त्या दुकानामध्ये येत असतात.
त्यामुळे दुकानदार तर काही ओळखू शकत नाही, पण त्या ठिकाणी जर सी सी टी व्ही असेल तर मात्र ते समजून जातं अशा पद्धतीनं, कारण माणूस विसरून जाऊ शकतो, सी सी टी व्ही मात्र काही विसरत नाही, जे त्याच्यामध्ये कॅप्चर होतं ते समोर येतं. आणि त्यामुळे मग पोलिसांनी बिग साडी बाजार या दुकानाची C C T V footage जे आहे ते तपासायला सुरुवात केली. मयत व्यक्ती नेमका दुकानामध्ये कोणत्या दिवशी आला होता हे पोलिसांना माहीत नव्हतं, त्यामुळे त्यांनी प्रत्येक मिनिटा मिनिटाचे फुटेज अत्यंत बारकाईने ते बघत होते. पोलिसांनी मयत व्यक्तीचा मृतदेह बावीस मे रोजी म्हणजे ताब्यात घेतलेला होता किंवा सापडलेला होता, त्यामुळे त्याच्या अगोदर पासूनचे फुटेज त्यांनी तपासायला सुरुवात केली. एकोणीस मेचे, त्यानंतर त्याच्याही अगोदरचे वीस, त्यानंतर म्हणजे अशा पद्धतीनं अगोदर अगोदरचे फुटेज तपासत होते. त्यावेळेस एकोणीस मेच्या आधीच्या दिवशी मात्र पोलिसांना सी सी टी व्हीमधून एक पुरावा हाती लागला होता. एक व्यक्ती दुकानामध्ये आला होता आणि नंतर निघून गेला होता. जाताना तो एका दुचाकीवरती बसला होता, मात्र जाताना त्याच्यासोबत इतर दोन जण होते. त्यानंतर पोलिसांनी त्या दुचाकीचा नंबर काढायला सुरुवात केली, जेणेकरून दुचाकीच्या नंबरवरून त्याची ओळख पटेल, कारण जो मयत झाला होता तोच व्यक्ती त्या दुकानात आलेला होता. मात्र सी सी टी व्हीमध्ये दुचाकीचा नंबर स्पष्ट दिसत नव्हता. पण एवढ्यावरती पोलीस थांबलेले नाही, त्यांनी अजून कसून चौकशी केली, तपास केला आणि मयत व्यक्तीच्या सोबत इतर दोन जण जे बसलेले होते त्यांचासुद्धा शोध सुरू झालेला होता. दुसरीकडे संबंधित मृतदेह जो आहे तो एकोणीस मे रोजी फेकला असावा असं तपासात समोर आलेलं होतं. आता या संशयाच्या आधारावरती पोलिसांनी त्या परिसरातील मोबाईल टॉवरचे कॉल डिटेल्स काढायला, सी डी आर काढायला सुरुवात केली. त्या रात्री बिग साडी बाजारच्या दुकानाच्या आसपासच्या परिसरात आणि घटनास्थळाच्या आसपासच्या परिसरामध्ये सक्रिय असलेले मोबाईल क्रमांक पोलिसांनी शोधले, त्याची तांत्रिक माहिती काढायला सुरुवात केली. अत्यंत किचकट अशी ही प्रक्रिया होती, मात्र कसून तपास चालू होता. मोबाईल नंबरची माहिती काढताना एक माहिती अशी मिळाली की ज्या ठिकाणी मृतदेह टाकण्यात आला होता त्या ठिकाणावरून एका क्रमांकावरती कॉल गेलेला होता. पोलिसांनी त्या मोबाईलचा नंबर शोधून काढला. त्यानंतर संशयावरून म्हणजे तपास जो आहे तो सुरू झाला होता आणि हा सगळा अंदाज होता, म्हणजे त्या ठिकाणावरून कदाचित दुसराही कोणी फोन केला असेल किंवा वेगळं काही विषय असू शकतो, पण आता अंधारामध्ये तीर मारणं सुरू होतं आणि तपास मात्र जोरात चालू होता. मोबाईल नंबरवरून संबंधित व्यक्तीचा पोलिसांनी पत्ता शोधला. पोलीस त्या पत्त्यावरती पोहोचले. चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी एका व्यक्तीच्या घरी गेले. ते घर माटुंगा या ठिकाणचं आझादनगर या भागामध्ये होतं आणि अनुज मोरे नावाचा तो व्यक्ती होता. पोलिसांनी चौकशी केली. चौकशी करत असताना त्याच्या बोलण्यामध्ये पोलिसांना तो काहीतरी लपवतो आहे हे जाणवलं. पोलिसांचा संशय बळावला आणि त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर, कारण पोलिसांचा इतका मोठा अनुभव असतो आणि त्याच्यामुळे मग तो खोटं बोलतो हे त्यांच्या लगेच लक्षात आलं. पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. गुन्ह्यामध्ये इतर सहा आरोपींची नावंसुद्धा निष्पन्न झाली होती आणि त्यानं इतर सहकाऱ्यांच्या सोबत मिळून ही हत्या करून मृतदेह फेकून दिल्याचं कबूल केलेलं होतं. आता हे घटनाक्रम, ही घटना नक्की काय होती, तर मयत व्यक्तीची या ठिकाणी ओळख पटली होती आणि हत्या का केली होती, कशी केली होती याचा सुद्धा उलगडा झालेला होता.
तर अभिषेक अशा पद्धतीचं या मयत व्यक्तीचं नाव होतं. साधारण पस्तीस वय त्याचं होतं आणि मुंबईमधल्या panvel भागात तो एकटाच राहत होता. आणि panvel या ठिकाणचं पंजाबी पॅलेट किंवा टॅलेट अशा पद्धतीचं एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये तो काम करत होता. त्याच्यासोबतच बाकीचे जे आरोपी आहेत ते सुद्धा तिथं काम करत होते. त्यामध्ये मग अनुज मोरे हा सुद्धा काम करत होता आणि हॉटेलमध्ये म्हणजे त्या रेस्टॉरंटमध्ये इतर कर्मचारी, काही महिला कर्मचारी, मॅनेजर ही सगळी मंडळी होती. याच्यामध्ये रेस्टॉरंटचा मॅनेजर मनोज गांगुर्डे आणि इतर कर्मचारी गणेश नारायण देशमुख, कानिफनाथ सुरेश म्हात्रे, सुमित केशव चौरे अशा पद्धतीचे नावं समोर येतात. तर सगळे एकाच हॉटेलमध्ये कामाला होते. अभिषेक हा त्या ठिकाणचा एक कर्मचारी होता. तर एका महिलेचा तो छळ करत होता किंवा त्याला त्रास देत होता. तिचा मोबाईल जो आहे तो घेऊन त्याच्यावरती कॉल रेकॉर्डिंग वगैरे करत होता. आता ही जी महिला आहे ती सफाई कामगार होते आणि तिला त्रास देणं चालू होतं. सुरुवातीला त्या महिलेनं कोणाला सांगितलं नाही, मात्र सतरा मे दोन हजार चोवीस रोजी अभिषेकनं हॉटेलमधून काम सोडलं. महिलेला भीती वाटत होती की अभिषेक तिचे फोटो व्हिडिओ बाकीचे काय व्हायरल करेल किंवा तिला धमकी देईल किंवा अशा काहीतरी गोष्टी होत्या की जे जेणेकरून त्या महिलेला त्याचा त्रास होत होता आणि हा तिला त्रास देत होता. आणि त्याच्यामुळे ही बाब तिनं त्या हॉटेलच्या सहकाऱ्यांना सांगितली. आणि त्यानंतर मग त्या मॅनेजरनं एकोणीस मेला अभिषेकला परत हॉटेलमध्ये बोलावलं. काम सोडून जाण्यापूर्वी पूर्वीचं जे काही पेंडिंग बाबी आहे त्या पूर्ण करायला सांगितल्या. आता हॉटेलच्या काही वस्तू ज्या आहेत त्या जमा करायला सांगितल्या होत्या आणि एकोणीस मे रोजी अभिषेकला बोलावण्यात आलं, पण तो काय आला नाही. त्यानंतर मग त्याच दिवशी हॉटेल मॅनेजर आणि इतर सहकाऱ्यांनी त्याचा शोध घेतला. तेव्हा तो panvelच्या बिग साडी बाजार साडीच्या त्या दुकानामध्ये दिसला होता. अनुज मोरे आणि त्याचा एक सहकारी यांनी अभिषेकला दुकानातून सोबत घेतलं आणि हॉटेलमध्ये आणलं. आणि तिथं बाकीचे जे सहकारी आहेत त्यांनी अभिषेककडे विचारपूस केली. सफाई कामगार महिलेवरून यांच्यामध्ये भांडणं झाली आणि ती भांडणं इतकी जोराची झाली की त्या सगळ्यांनी मिळून त्याला मारहाण करायला सुरुवात केली आणि त्या मारहाणीमध्ये अभिषेक हा जखमी झालाय आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. त्याची हत्या झाल्याचं सगळ्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर आता त्या मृतदेहाची विल्हेवाट लावायची कशी, त्यामुळे त्यांनी तो मृतदेह, तथा हे दिवसाचं घडलेलं होतं, त्यामुळे रात्रीपर्यंत त्यांनी तो मृतदेह त्या ठिकाणचं जे फ्रीज आहे, डीप फ्रीजर आहे त्या ठिकाणी तो ठेवला, जेणेकरून कोणाला संशय येणार नाही. आणि त्यानंतर मग अंधार पडल्यानंतर, रात्र झाल्यानंतर तो मृतदेह त्यांनी बाहेर काढला, एका ब्लँकेटमध्ये गुंडाळला, त्यानंतर प्लॅस्टिकच्या गोणीमध्ये भरला, त्याचबरोबर ती जॅकेट, लाल उशी वगैरे तिथं ठेवली, जेणेकरून रक्तस्राव झाला तरी रक्त बाहेर येणार नाही. आणि त्यानंतर रात्रीच्या अंधारामध्ये एक टेम्पो भाड्यानं मागवला, हॉटेलचे वेस्टेज कचरा जो आहे तो टाकायचा असं सांगितलं आणि त्याच्यामध्येच तो मृतदेह ठेवला आणि मुंबई गोवा महामार्ग जो आहे त्या ठिकाणी ते रात्रीच्या अंधारामध्ये गेले. यावेळेस रात्री चेकिंग करणाऱ्या पोलिसांनी या गाडीला अडवलेलं होतं. त्यावेळेस सगळे आरोपी घाबरले होते, मात्र कचरा फेकायला जात आहे असं सांगितलं आणि पोलिसांना संशय आला नाही. आणि त्यानंतर मग तो मृतदेह त्यांनी पेण तालुक्यातील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती एका खड्ड्यामध्ये टाकून दिलेला होता आणि मृतदेह निर्जन स्थळी त्यांनी त्याची विल्हेवाट लावली आणि सगळे आरोपी नजर चुकवत पसार झाले होते. त्यानंतर तीन दिवसांनी बावीस मे रोजी मृतदेह दिसून आला, हत्येची बाब समोर आली, सगळ्या आरोपींना अटक झाली.
पोलिसांनी एका बिग साडी बाजार साडीच्या म्हणजे एका टॅगवरून या सगळ्या हत्याकांडाचा उलगडा केलेला होता. तर आता या सगळ्या घटनेमधून आपल्याला धडा काय मिळतो हे तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा मला जरूर कळवा. तुम्हाला जर या घटनेबद्दलची म्हणजे त्या भागातील असाल त्याबद्दलचं काही माहिती असेल ते सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.